नमस्कार मंडळी, Urmila's Kitchen या चॅनलमध्ये मी उर्मिला तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला मस्त असा झणझणीत चिकनचा रस्सा बनवून दाखवणार आहे आणि तोही बिना वाटणाचा. पण जरी आपण यात वाटण वापरत नसलो तरी देखील अगदी दाटसर असा हा रस्सा तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून त्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी आपण याला थोडीशी हळद आणि मीठ लावून मॅरिनेट करून घेणार आहोत. तर यामध्ये टाकूयात अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ. आता हे सगळं चिकनला आपण व्यवस्थितपणे चोळून घेणार आहोत. आता हळद आणि मीठ चिकनला लावून झाल्यानंतर त्यावरती ताट झाकून हे अर्ध्या तासासाठी आपण बाजूला ठेवून देऊ. आता चिकनच्या रश्श्यासाठी आपण एक पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी अर्धा काजू अर्धा तासासाठी पाण्यात भिजत ठेवले होते, ते एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आणि 1 चमचा खसखस देखील मी पाण्यात भिजवली होती, ती यामध्ये टाकायची आणि आता या दोघांची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण काजू आणि खसखस बारीक वाटून घेतलेला आहे. आता आपण चिकनचा रस्सा बनवायला घेऊयात. त्यासाठी इथे पातेल्यामध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये काही खडे मसाले आपण टाकणार आहोत. 1 तेजपत्ता, 2 दालचिनीचे तुकडे, 3-4 काळी मिरी आणि 2 लवंगा. आता हे खडे मसाले तेलामध्ये थोडेसे आपण परतून घेणार आहोत. खडे मसाले परतले गेल्यानंतर त्यामध्ये आता आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. तर इथे मी 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकायचे आणि कांदे 2-3 मिनिटांसाठी चांगले परतून घ्यायचे. कांद्याचा रंग थोडा गुलाबीसर झाला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता कांदे आपले चांगले परतले गेले आहेत. तर आता यामध्ये जे मॅरिनेट करून ठेवलं होतं चिकन हळद आणि मीठ लावून, ते यामध्ये टाकायचं आणि कांद्याबरोबर चिकन चांगलं परतून घ्यायचं. चिकन 2-3 मिनिटांसाठी चांगलं परतून घ्यायचं. चिकन 2-3 मिनिटांसाठी परतल्यानंतर तुम्ही बघू शकता चिकनचा रंग कसा बदलला गेला आहे. तर आता यामध्ये आपण 1 चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकणार आहोत. आलं आणि लसणाची पेस्ट टाकून ती देखील चिकनसोबत चांगली परतून घ्यायची. आत्तापर्यंत जर तुम्ही माझी रेसिपी पाहत असाल तर तुमचे खूप खूप आभार आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. तर आता यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे टोमॅटो आपला चांगला शिजला जाईल. आता हा टोमॅटोसुद्धा चिकनबरोबर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता चिकनला आपलं कसं पाणी सुटलेलं आहे. तर चिकनचं हे अंगचंच पाणी आहे, आपण त्यामध्ये पाणी बिलकुलही आतापर्यंत टाकलेलं नाही आहे. आता या स्टेजला काही पावडर मसाले आपण टाकूयात. 1 चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 1 ते 1.5 चमचा घरचा मसाला. तर घरचा मसाला म्हणजे लाल तिखट, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जसं हवं असेल तिखट त्यानुसार कमी जास्त टाकू शकता. आता हे मसालेसुद्धा चिकनसोबत सगळे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे. मसाले 2-3 मिनिटांसाठी चिकनसोबत चांगले परतून घ्यायचे, म्हणजे त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता मसाले चिकनबरोबर परतले गेल्यानंतर त्यावरती ताट झाकून एक 2-3 मिनिटांसाठी चिकन आपण शिजवून घेणार आहोत. आता 2-3 मिनटं झालेली आहेत, ताट काढून बघूयात आपण. तुम्ही बघू शकता चिकनला कसं तेल सुटलेलं आहे. तर चिकन सगळं व्यवस्थितपणे आपण हलवून घेऊयात. आता या स्टेजला आपण जी काजू आणि खसखसची पेस्ट बनवली होती ती यामध्ये आपण आता टाकणार आहोत. तर ही सगळी पेस्ट यामध्ये टाकून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून ते पाणी देखील यामध्ये आपण टाकून घ्यायचं. आता हे चिकन व्यवस्थितपणे हलवून घ्यायचं. आता पेस्ट टाकून व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर यामध्ये आपण गरम पाणी टाकणार आहोत. तर इथं मी एक ग्लास भरून गरम पाणी टाकत आहे. तर यामध्ये पाणी टाकताना थोडं कमीच टाकायचं, कारण आपण याला वाटण वापरलेलं नाही आहे, त्यामुळे तुम्ही जास्त पाणी टाकलं तर रस्सा एकदम पातळ होऊ शकतो. तर तुम्ही बघू शकता आपण एक ग्लास भरूनच पाणी टाकलेलं आहे यामध्ये. तर आता यावरती ताट झाकून हा रस्सा चिकन शिजेपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. आता 10 मिनटं झालेली आहेत, आपण बघूयात चिकनचा रस्सा आपला तयार झालेला आहे आणि चिकन देखील व्यवस्थितपणे शिजलं गेलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी कसा दाटसर असा रस्सा हा बनला आहे, अजिबात पातळ झालेला नाही आहे. तर सगळ्या शेवटी यावरती टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि व्यवस्थितपणे चिकन हलवून घेऊयात. तर मस्त असा झणझणीत आपला चिकनचा रस्सा तयार झालेला आहे. चला तर मग सर्व करूया. आता एका बाउलमध्ये आपण चिकनचा रस्सा काढून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त आणि झणझणीत असा आपला चिकनचा रस्सा तयार झालेला आहे आणि तोही बिना वाटणाचा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Urmila's Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.